श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. घर ही गोष्ट दगडविटांनी बांधली जात नाही, तर जिव्हाळ्याच्या व प्रेमाच्या धाग्यांनी बांधले जाते, तेच खरं घर होय. आता विचार करा, आपल्या आयुष्यामध्ये आपलं घर कसं असावं? कितीही करोडोचं घर जरी असलं, कितीही लाखोंचं घर असलं, तरी त्या घरांमध्ये जिव्हाळ्याचं नातं आणि प्रेमाच्या धाग्यांनी बांधलं जाणारं नातं जर नसेल तर त्या घराला अर्थ उरत नाही. कारण आपण बंगल्यामध्ये राहायचा विचार करत असतो, मोठमोठी टॉवरमध्ये आपण जाण्याचा विचार करत असतो. नुसतं घर असून उपयोगाचं नाही हो. घर असून उपयोगाचं नाही म्हणजे काय? त्या घरामध्ये बोलायला माणसं जर नसतील तर स्मशानासारखं आहे. अहो, घर म्हटलं तर घरामध्ये बोलणारी माणसंसुद्धा हवीत ना. कारण दगड विटांनी बांधलेलं घर हे शेवटपर्यंत टिकून राहतं, परंतु त्या घरामध्ये जर कोणी नसेल, आपल्याशी बोलणारं कोणी नसेल, तर त्या घराला किंमत काय? आपण विचार करतो, आपण आपल्या घरी बघा आई वडील असतात, ज्या आई वडिलांनी प्रत्यक्षात घाम गाळून मेहनत करून पैसे मिळवले आणि त्या कष्टांच्या मिळालेल्या पैशातून उत्तम प्रकारे घर बांधलं आणि आपल्यासारखा देह बघा लग्न झाल्यानंतर आपल्या पत्नीला त्या घरामध्ये ठेवलं आणि आपल्या आई वडिलांना बाहेर काढलं.
काय या मुलाने शिकवण घेतली? आई वडिलांनी उत्तम प्रकारे संस्कार दिले, शिकवण दिली, परंतु या देहाच्या मनामध्ये जो संशय होता त्या संशयानेच संपूर्णपणे काय झालं, व्यसनामध्ये होता. आई वडिलांना बाहेर काढलं. किती क्रूर मनाचा हा देह. अहो, ज्या आई वडिलांनी प्रत्यक्ष घाम गाळून कष्ट करून घर बांधलं आणि त्या घरामध्ये आई वडिलांनाच आसरा नाहीये. घर असावे घरासारखे, नको त्या नुसत्या भिंती. मग आपण विचार करतो,
मी आणि माझी पत्नी, माझी बायको, आम्ही दोघंच जण असू, आम्हाला बाकी आता काहीही नको, आमचा संसार आता सुखाचा होईल. अहो, संसार सुखाचा कसा होईल? अहो, जे घर आहे ते आई वडिलांचं आहे, त्यांना बाहेर काढून बघा आपण सर्व प्रकारे चूक केलेली आहे, कारण त्यांचं मन दुखावलेलं आहे. काय आपण आपल्या आयुष्यामध्ये जिंकलो? अहो, प्रत्यक्षपणे आपण विचार करा. दुसरा भाग समर्थांनी दिला. आपल्याला खूप पैसे येत असतात, आपण आपल्या चांगल्या कर्माचा, चांगल्या कामाचा आपल्याला मोबदला मिळत असतो. आपण गाडीमधून प्रवास करत असतो, आपली आई आणि वडील सोबत असतात, कुठला तरी कार्यक्रम असतो आणि समोरून येणारी व्यक्ती बघा आपल्याला पाहून हाय करते. आता समोरून येणारी व्यक्ती आहे, आता समोरून आलेली व्यक्ती आपल्या आईला आणि वडिलांना पाहून आपल्यालाच म्हणते, कोण आहे ते? आपण आपल्या पत्नीची ओळख करून देतो, ही माझी बायको, परंतु आपल्या आई आणि वडिलांची बघा प्रत्यक्षपणे ओळख करून देतो, ते म्हणजे नोकर. हे आमचे घरातले नोकर आहेत.
म्हणजे विचार करा, कुठच्या थराला आपण गेलेलो आहोत. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. घर ही गोष्ट दगडविटांनी बांधली जात नाही हो. घरामध्ये माणुसकी असायला हवी. माणसातलं प्रेमच कमी झालेलं आहे, माणसातला माणूस हरवलेला आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं नातं म्हणजे काय? अहो, एखाद्यावर संकट जरी आलं, त्या संकटाला आपण धावून गेलो पाहिजे. आई वडिलांना संकट आलेलं आहे, प्रत्यक्षपणे त्यांना आजार आहेत, त्यांचा सांभाळ आपल्याला करायला हवा. कारण जेव्हा आपण लहान होतो तेव्हा त्यांनीच आपलं सांभाळ केलं आणि अजूनपर्यंत करतायत. परंतु आपल्याला त्यांच्या गोळ्या औषधांसाठी पैसे देता येत नाही. आपण इतर कार्याला आपण पैसे घालवत असतो. मित्रांनी पैसे मागितले दिले, बायकोनी पैसे मागितले दिले, पण आई वडिलांनी पैसे दिले तर घराचा संपूर्णपणे हिशोब काढतोय. मला बिल भरायचं आहे, मला खर्च आहे, गाडीला पेट्रोल टाकायचं आहे. म्हणजे विचार करा, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला त्या आई वडिलांसाठी आपल्याकडे पैसे नाही आहेत. मग घर हे आपल्या मनामध्ये असलं पाहिजे. विचार करा, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे हो. आई वडिलांशिवाय दुसरं पर्यायच नाहीये. कारण कलियुग आहे. आता आपण पाहतोय काय अवस्था चाललेली आहे, डोळ्यासमोर पाहतो परंतु बोलू शकत नाही. का होत अशी परंपरा, काय होत असेल ही अशी अवस्था? अहो, पाहिलं की आपण कपाळावर हात मारतो, हे असं कसं झालं? बाहेरची लोक येऊन बोलत असतात, अरे हा तर मुलगा खूप चांगला होता, परंतु लग्न झाल्यानंतर बदलला. मग बदल घडला कुठे? बदल घडून आणला कोणी? समर्थ म्हणाले, पहावे आपणासी आपण. कुणाला दोष देत बसायचा नाहीये, दोष आपल्यामध्येच असतात. आपल्यामध्ये बदल झालाय ना, आपण ती चूक झालेली आहे ती बदलायला हवी. त्यांनी मला सांगितलं म्हणून माझ्यात बदल झाला, परंतु आपण सुद्धा त्यांनी किती जरी सांगितलं तरी आपला देह हा उत्तमच असला पाहिजे ना. कोणी येऊन जर मला सांगितलं आणि आपल्यामध्ये जर बघा त्यांच्यासारखं जर आपण बोलत असू किंवा वागत असू, मग उपयोग काय? आपण आपल्या मनाप्रमाणे जगता यायला हवा. कारण प्रत्यक्ष जर पाहता आई वडिलांचं खरं प्रेम, आई वडिलांचं खरं नातं बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपण झोपडीमध्ये जरी राहत असू ना तरी आपल्यासोबत आई वडील असलेच पाहिजेत. आणि बंगल्यामध्ये किंवा टॉवरमध्ये जर राहायला गेलो आणि जर तिथे आई वडील जर नसतील ना तर ते घर खायला उठतं. कारण आपण काय विचार करतो, मला नको सासू, तुला नको सासरा, आपण आहोत आपल्या दोघांचा सासरा. का उपयोगाचं आहे? शिकवण प्राप्त करून दिलेली आहे ना. म्हणून जे ऋणानुबंध आहेत ते संपूर्णपणे आपण टिकवले पाहिजेत. आपण आपल्या मुलांची, आपल्या मुलींची संपूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. आपली मुलं कुठं चुकत आहेत, कुठे बरोबर आहेत हे दाखवून दिलं पाहिजे. कारण घर ही गोष्ट बनवताना घराचा पाया मजबूत असणं उपयोगाचं आहे. घराचा कळस पाहू नका. जर पाया मजबूत असेल ना तर घराला ढळसुद्धा लागणार नाही. घरातली माणसं उत्तमाची असतील तर बाहेरून कितीही शत्रू आले तरी पाया खचणार नाही. परंतु पायाच भक्कम नसेल आणि घरातमध्ये माणसंच नसतील तर घर पूर्णतः ढासळून जाईल. भाग आपल्या देहाचा चाललेला आहे. आपल्या देहामध्ये ईश्वर आहे, आपल्या देहामध्ये परमेश्वर आहे, म्हणून आपला देह उत्तमाचा आहे. तो जर निघून गेला तर आपल्या या देहाला कोण विचारणार आहे? म्हणून घर ही गोष्ट दगडविटांनी बांधली जात नाही, तर जिव्हाळ्याच्या आणि प्रेमाच्या धाग्यांनी बांधले जातं, तेच खरं घर. जय जय रघुवीर समर्थ.